नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितीन वानखेडे सर. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोनमधील प्रकरण तिसरे वर्तुळ यामधील आपण सर्वात महत्त्वाचे प्रमेय आज आपण बघणार आहोत. तर त्यामधील सर्वात महत्त्वाचा जो प्रमेय आहे तो आपण पहिले पाहूयात. तर पहा काय दिलेला आहे प्रमेय आपल्याला, स्पर्शिका खंडाचे प्रमेय. तर प्रमेय काय म्हणतंय ते पहिले समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर पहा, वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. आपल्याला हा जो वर्तुळ दिलेला आहे आणि केंद्र इथे काय दिलेलं आहे त्यांनी समजा ए दिलेला आहे, ठीक आहे. तर काय म्हणते पहा, वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूपासून हे जे बिंदू बाहेरून गेलेले आहेत ते वर्तुळाला काढलेले काय आहेत, स्पर्शिका खंड आहेत आणि हे दोन्ही स्पर्शिका खंड हे वर्तुळाला काय आहेत, एकरूप आहेत. हे आपल्याला काय करायचं आहे, सिद्ध करायचं आहे, सांगायचं आहे. तर प्रमेय पाहत असताना आपण सर्वात पहिले काय पाहत असतो, एक मिनिट, सर्वात पहिले काय पाहत असतो आपण, यांचा पक्ष समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. पक्ष म्हणजे तुम्हाला ज्या दिलेली माहिती आहे तेच तुम्ही काय करत असता, पक्षामध्ये लिहित असता. तुम्हाला काय दिलेलं आहे लक्षात घ्या, हा वर्तुळ केंद्र दिलेला आहे आणि ह्या दोन जे दिलेले आहेत ते स्पर्शिका खंड दिलेले आहेत. तर हे आपण माहितीमध्ये कसं लिहिणार, तर हे तुम्हाला माहिती आहे काय आहे की ए हे ए हे काय आहे, केंद्र आहे. ए हे केंद्र असलेल्या, लक्षात घ्या, मग काय लिहिणार, ए हे केंद्र असलेल्या, ठीक आहे, असलेल्या ए हे केंद्र असलेल्या स्प काय म्हणशाल वर्तुळाला बिंदू, सॉरी ए हे केंद्र असलेल्या, पुढे काय सांगशाल, वर्तुळात ए हे केंद्र असलेल्या वर्तुळात ए हे केंद्र असलेल्या वर्तुळात काय डी पी आणि डी क्यू, वर्तुळात डी पी व डी क्यू हे दोन स्पर्शिका खंड आहेत असं लिहिलं तरी चालते. ए हे केंद्र असलेल्या वर्तुळात डी पी, डी पी कुठे आहे, डी पी व डी क्यू हे दोन स्पर्शिका खंड आहेत. काय आहेत, दोन स्पर्शिका खंड आहेत, स्पर्शिका स्पर्शिका खंड आहेत. ठीक आहे, आपण हा काय झाला आपला पक्ष झाला, मग हे आपण पक्ष सांगितला आहे. यानंतर तुम्हाला याच्यामध्ये साध्य काय करायचं आहे ते सांगायचं आहे. साध्य काय करणार आहोत आपण ते सांगा. साध्य काय करायचं सांगितलं आहे आपल्याला. पहा प्रश्नात काय म्हणलं की त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड एकरूप आहेत हेच सांगायचं होतं. स्पर्शिका खंड एकरूप म्हणजेच कोण, डी पी बराबर डी क्यू हेच सांगायचं आहे. तर आपण काय म्हणणार, मग आपल्याला काय सांगायचं आहे, सिद्ध करायचं आहे की बाजू डी पी, बाजू डी पी ही एकरूप सांगायची आहे कोणाला, बाजू डी क्यूला. हे आपल्याला काय करायचं आहे, सिद्ध करायचं आहे, सिद्धता करायची आहे, दाखवायची आहे. तर आता रचना काही करावं लागते का, तर हो रचना करावं लागते. तर आपण याच्यामध्ये आता रचना लिहूयात. तर रचना काय होईल ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर आपण काय करणार आता, हा वर्तुळ केंद्र जो दिलेला आहे या वर्तुळ केंद्रावरून आपण काय करणार, ही जोडून घेणार आणि हा पण जोडून घेणार. म्हणजे या ए वरून जर हा जोडला तर या स्पर्शिका खंडावर जो टाकला गेला हा त्रिज्या, तर इथं नव्वद अंशाचा कोन व्हायला आणि इथं पण नव्वद अंशाचा कोन व्हायला लागला. ठीक आहे, हे आपल्याला माहिती आहे की इथं नव्वद अंशाचा कोन व्हायला लागला आणि ए वरून आपण इकडे पण लंब टाकलाय समजा, तर हा काय व्हायला लागला, डीला इकडे छेदायला लागला. ठीक आहे, हे आपल्या लक्षात आलेलं आहे. मग आपण काय सांगणार की ए पी I A Q आणि ए डी जोडून घेतले, म्हणजे आपण काय म्हणणार की ए पी ए क्यू ए डी जोडले. ठीक आहे, हे जोडले. मग आता पुढे काय सांगशाल, आता सिद्धता सांगायची आहे, तर सिद्धतेमध्ये काय सांगावं लागेल पहा. सिद्धता, सिद्धतेमध्ये काय सांगणार, तेच आधी जे आपण म्हटलंय त्याच गोष्टी आपल्याला काय करावं लागतील, सिद्धतेमध्ये सांगावं लागतील, जे आपल्याला गिवनमध्ये दिलेलं आहे, पक्षामध्ये दिलेलं आहे त्याच गोष्टी. मग पहिले काय सांगशाल तर पहा, सिद्धतेमध्ये काय सांगशाल की आकृतीमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, डी पी व डी क्यू, तेच वाक्य लिहायचं आहे तुम्हाला. आकृतीत काय दिलेलं आहे पहा, आकृतीत आकृतीत डी पी व डी क्यू हे दोन स्पर्शिका खंड दिलेले आहेत, हे दोन स्पर्शिका खंड आहेत. ठीक आहे, आकृतीत डी पी व डी क्यू पहा, आकृतीत डी पी व डी क्यू हे दोन स्पर्शिका खंड आहेत, स्पर्शिका खंड आहेत. ठीक आहे, हे आपण सांगितलंय. पुढे काय सांगू शकता पहा बरं. आता तुम्ही ह्या दोन गोष्टी सांगितल्या, हे जर स्पर्शिका खंड व्हायला लागले हे तुम्हाला माहीत झालंय, तर हे काय होतं आपला पक्ष होता, आपण हे पक्षामध्ये लिहिलेली गोष्ट आहे म्हणून आपण याला काय म्हटलं की हा आपला पक्ष आहे. नंतर काय सांगता येईल पहा, जर तुम्हाला एक लक्षात यायला असेल तर पहा, आकृतीमध्ये डी क्यू, डी पी आणि डी क्यू हे दोन जर स्पर्शिका खंड टाकले आणि वर्तुळावर, अ, म्हटलंय आणि वर्तुळावर समजा ह्या जर स्पर्शिका खंड टाकली किंवा त्रिज्या टाकली, सॉरी स्पर्शिका खंड नाही, एवरून जर त्रिज्या टाकली तर इथं काय व्हायला नव्वद अंशाचा कोन व्हायला, इथे पण नव्वद अंशाचा कोन व्हायला, या दोन्ही जागी पण काटकोन त्रिकोण होत आहे. तर आपण काय करणार पहा, आता सर्वात पहिले काय सांगणार, तर याच्यामध्ये आपल्याला लक्षात यायला की तिथे अँगल ए पी डी व्हायला तयार आणि इकडे अँगल ए क्यू डी तयार व्हायला लागला. हे दोन्ही काय कश काय व्हायला लागले, काटकोन त्रिकोण व्हायला लागले. आणि कोणत्या प्रमेयानुसार व्हायले ते पण सांगूयात. प-, स्पर्शिकेच्या प्रमेयानुसार हे आपल्याला इथं मिळायला लागले दोन्ही कोन एकरूप. ठीक आहे, मग आपण काय सांगणार पहा, since angle A P D, angle A P D हा एकरूप झाला, कोणाला झाला पहा बरं, अँगल ए पी डी हा एकरूप झाला अँगल ए क्यू डीला. ठीक आहे, अँगल ए क्यू डीला हे दोघे अँगल एकरूप झाले आणि या दोन्ही अँगलचं काय व्हायला, मेजर अँगल काय व्हायली, नाईंटी डिग्री व्हायला लागली. तर हे कोणत्या प्रमेयानुसार व्हायला लागली हे आपण पाहिलेलं आहे, कारण हे त्रिज्या जर स्पर्शिकावर टाकायलोय तर स्पर्शिकेच्या प्रमेयानुसार आपल्याला हे दोन्ही अँगल एकरूप मिळत आहेत, म्हणजे दोन्ही कोन एकरूप मिळत आहेत. तर आपण काय सांगणार की हे कशामुळे झाले, स्पर्शिकेच्या प्रमेयावरून, प्रमेयावरून आपण हे इथं सांगणार की हे स्पर्शिकेच्या प्रमेयावरून आपण सांगू शकलो की अँगल ए पी डी व अँगल ए क्यू डी हे काय झाले, दोन्ही अँगल नव्वद अंशाचे झाले. <clears throat> अजून पहा बरं, आता तुम्हाला माहीत झालंय की तुम्ही आत्ताच सांगू शकलात की काय सांगलंय, आत्ताच तुम्ही सांगलं की अँगल ए पी डी आणि अँगल ए क्यू डी, लक्षात घ्या अँगल ए पी डी आणि अँगल ए क्यू डी हे जर दोन नव्वद अंशाचे आहेत तर इथं तुम्हाला दोन काटकोन त्रिकोण मिळाले, बरोबर आहे का? तर कारण पहा ना, काटकोन त्रिकोण कोणती, ए पी डी ही एक मिळाली जे की वरची आहे ही, आणि दुसरी आहे ए क्यू डी हे दोन, तर इथं तुम्हाला दोन काटकोन त्रिकोण मिळत आहेत. तर त्या दोन काटकोन त्रिकोणाबद्दल आपण बोलूयात. तर मग आपण काय सांगणार की सिन्स त्रिकोण ए पी डी व त्रिकोण ए क्यू डी मध्ये तुम्हाला काय काय मिळत आहे ते तुम्ही सांगणार. ठीक आहे, तर मग पहा ए पी डी व ए क्यू डी मध्ये तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे, तुम्ही याला समीकरण एक नंबर देऊ शकता. तर पहा, तर तुम्ही आता जे सांगितलं होतं की या त्रि काटकोन त्रिकोणामध्ये अँगल ए पी डी हा एकरूप होत होता अँगल ए क्यू डीला आणि दोघांचा अँगल काय होत होता, नाईंटी डिग्री आलेला होता. हे आपण समीकरण एकवरून सांगितलं आहे, समीकरण एकमध्ये सांगितलं आहे. म्हणून इथं मी लिहिणार की समीकरण एकवरून. अजून तुम्हाला काय मिळायला लागलं आहे त्याच ट्रायंगलमध्ये ते तुम्हाला काय करायचं आहे, सांगायचं आहे. <clears throat> सांगा. आता पहा, अँगल ए पी डीमध्ये पहा, हा अँगल आणि हा अँगल दोघं एकमेकांना काय व्हायला लागले, एकरूप व्हायला लागले. तर या दोन्ही त्रिकोणामध्ये ही जे दिलेली बाजू आहे किंवा हा जो कर्ण आहे, कर्ण कसं काय म्हणू शकणार आपण, तर इथं नव्वद अंशाचा कोन आहे, तर या नव्वद अंशाच्या कोनासमोरील बाजू कोण असते, ही कर्ण असते. ठीक आहे, ही कर्ण होय या पीच्या समोरील बाजू आणि या क्यूच्या समोरील ही बाजू काय व्हायला लागली, कर्ण व्हायला लागली. तर या दोन्ही काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण हा काय आहे, समान आहे, ते सांगा. अजून दुसरं काय समान होते ते सांगा. आता पहा, तुम्हाला एक लक्षात यायला कर्ण समान व्हायला लागला, तसाच आता तुम्हाला पहा हा ए पी जो दिलेला आहे वर्तुळामध्ये आणि हा जो ए क्यू दिलेला आहे वर्तुळामध्ये, दोन्ही काय आहे ते एकरूपच आहेत. तर या दोघांना पण आपण काय सांगू शकतो की बाजू ए पी एकरूप बाजू ए क्यू का, तर हे कारण एकाच वर्तुळाच्या काय आहेत, त्रिज्या आहेत, हे पण आपण सांगू शकतो. मग पहिले काय करूयात पहा, तर आपण काय सांगणार की ए पी हे एकरूप आहे बाजू ए क्यूला, कारण की ते एकाच वर्तुळाच्या काय आहेत, त्रिज्या आहेत म्हणून. मग आपण सर्वात पहिले काय लिहिणार पहा, तर बाजू, ठीक आहे, बाजू ए पी बाजू ए पी एकरूप बाजू, ठीक आहे, बाजू ए पी एकरूप बाजू ए क्यू, कारण की हे काय आहे ता एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, ठीक आहे, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. मग लिहिले हे झाले आपल्याला एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, ठीक आहे. मग आता हे सांगितलंय. अजून मी तुम्हाला एक गोष्ट शा सांगितलेली याच्यामध्ये की आता आपल्याला माहीत झालं की हे दोन्ही एकाच वर्तुळाच्या त्रिज्या होत्या, तशाच या दोन्ही काटकोन त्रिकोणामध्ये जो ए डी दिलेला आहे तो दोन्ही त्रिकोणाचा कर्ण काय आहे, समान आहे, सारखा आहे. तर आपण काय सांगणार मग पहा बरं, कर्ण कर्ण ए डी हा एकरूप आहे कर्ण एडीलाच, म्हणजे दोन्हीचाही कर्ण काय व्हायला लागला आता समान व्हायला, म्हणजे दोघांची बाजू जो कर्ण आहे तो समान आहे, म्हणजे कर्ण एडी हे कर्ण एकरूपलाच एडीलाच व्हायला लागली. मग आता इथं काय सांगशाल, हे कोणत्या प्रमेयानुसार झालंय पहा, कर्ण एडी हा सामायिक कर्ण झाला का, तर कारण हे दोघांचीही बाजू काय झाली इथं सारखी झाली, म्हणून आपण काय सांगणार इथं की हे काय आहे सामायिक बाजू आहे. कारण की इथं तुम्हाला लक्षात आलं असेल तर पहा, हे पण त्रिकोण एक आणि हा एक त्रिकोण जो दोन काटकोन त्रिकोण आहे, तर दोन्ही काटकोन त्रिकोणाचा कर्ण काय आहे समान आहे दोन्ही त्रिकोणामध्ये, म्हणून मी इथं काय लिहिलंय की कर्ण एडी हा एकरूप व्हायला कर्ण एडीला आणि तो काय आहे दोन्ही त्रिकोणाचा सामायिक बाजू आहे. तर आता आपल्याला एक लक्षात आलं की या दोन्ही त्रिकोणामध्ये एक आणि दोनमध्ये इथं तुम्हाला लक्षात यायला की इथं नव्वद अंशाचा कोन व्हायला लागला, कर्ण एकरूप व्हायला लागला, ही त्रिज्या एकमेकांसोबत एकरूप व्हायला लागली. तर आता आपल्याला याच्यावर अजून काही सांगता येते का ते पाहूयात आपण. तर आता पहा, कर्ण एडी आणि कर्ण एडी हे एक आपण सामायिक बाजू सांगितली. तर आता दोन्ही त्रिकोण दिलेले आहेत, तर ते दोन्ही त्रिकोण एकमेकांना एकरूप व्हायला लागले, कारण की याची त्रिज्या पण एकमेकांना एकरूप व्हायला लागली, कर्ण पण एकरूप व्हायला लागला, तर उर्वरित जे स्पर्शिका खंड आहेत ते पण काय होतील एकमेकांना एकरूपच होतील. तर मग सांगा, काय सांगशाल? त्रिकोण ए पी डी हा एकरूप झाला त्रिकोण ए क्यू डीला. हे कसं काय झाले? कारण याच्या सगळ्या बाजू एकमेकांसोबत एकरूप व्हायला लागल्या आणि म्हणून आपण इथं काय सांगितलं की ए पी डी हा एकरूप आहे ए क्यू डीला. तर हे कोणत्या प्रमेयानुसार एकरूप व्हायला लागले? कर्णभुजा प्रमेयानुसार. ठीक आहे, <clears throat> मग सांगा कर्णभुजा कसोटीनुसार हे काय झाले? एकमेकांसोबत एकरूपता दर्शवायला लागले. तर आता सर्वात शेवटीचा काय आपण सांगणार? तर आता हे जर ट्रायंगल ए पी डी हा एकरूप आहे ए क्यू डीला कर्णभुजा कसोटीनुसार, तर आपण काय सांगू शकतो की याच्यामध्ये जो दिलेली आहे बाजू पी डी म्हणा किंवा डी पी म्हणा, काय सांगणार? बाजू डी पी हे कोणाला एकरूप आहे? बाजू डी क्यूला. हे कधी सांगू शकलो आपण? क कसोटी जेव्हा लावली तेव्हा उर्वरित जो आपण जो दिलेला आहे स्पर्शिकाखंडाच्या बाजू हे दोन डी पी आणि डी क्यू हे पण काय व्हायला एकमेकांना एकरूपच व्हायला, म्हणून आपण बाजू डी पी आणि बाजू डी क्यू हे काय सांगणार? एकरूपच सांगणार. हे काय झाले? एकरूप झाले. आणि हे कशा एकरूप व्हायला लागल्या हे तुम्हाला माहिती आहे का? तर कारण एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू आहे म्हणून ते काय झाले? एकरूप झाले. आपण सांगू शकलो की हे एकरूप, शॉर्टकट लिहितोय, त्रिकोणाच्या संगत बाजू आहेत. कशा काय आहेत? कारण हे दिलेली जे बाजू आहे ती काय आहे? एकरूप त्रिकोणाची संगत बाजू आहे. असं का म्हटलं तर कारण लक्षात घ्या, कर्ण पण या दोन्ही त्रिकोणाला समान होता आणि त्रिज्या पण एकमेकांना समान होत्या. तर उर्वरित जे राहिलेली आहे ही जे बाजू आहे स्पर्शिकाखंडाची डी पी आणि डी क्यू हे पण काय होईल? त्यांना एकरूप होईल. मग आपण इथं सांगू शकतो की ते कोणत्या प्रमेयानुसार एकरूप झाली की एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजूनुसार ते उर्वरित बाजू पण काय आहे? एकरूप आहे. म्हणून आपण काय सांगणार, शेवट आपल्याला जे मिळ साध्य करायचं होतं ते आपण इथं साध्य केलं. पहा, बाजू डी पी हे एकरूप झाली डी क्यूला, तर आपण शेवटच्या ओळीमध्ये लिहू शकतो की डी पी हा बराबर आहे कोणाच्या? डी क्यूच्या. इथेच आपला हा काय झाला? प्रमेय सिद्ध झाला. तर पहा यामध्ये तुम्हाला काय अडचण आहे पाहून घ्या व्यवस्थितरित्या आणि मला कमेंटमध्ये तुम्ही कळवा की याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नाही. ठीक आहे, तर पहा एक मिनिट मी परत थोडंसं रिकॉल करतोय, थोडासा क्वेश्चन फास्ट झाला आपला प्रमेय, तर दोन मिनिटं पहिले समजून घ्या व्यवस्थितरित्या. ठीक आहे, तर पहा आपल्याला काय करायचं होतं, सर्वात पहिले काय सांगितलं की वर्तुळाच्या बाह्य बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेल्या स्पर्शिकाखंड एकरूप असतात. जे आता हे दोन स्पर्शिकाखंड टाकलेल्या होत्या बाहेरील भागात, ते काय सांगायच्या होत्या? एकरूप सांगायच्या होत्या. मग ते सांगत असताना मी प-, पक्ष कसा बनवला, पक्ष सांगत असताना काय सांगायचं असते, तुम्हाला जी आकृती दिली त्या आकृतीच्या मदतीने तुम्ही पक्ष सांगत असता. तर पक्ष सांगत असताना काय केलं, ए हे केंद्र असलेल्या, कारण या वर्तुळामध्ये मला केंद्रबिंदू काय दिला होता, ए दिला होता. तर ए हे केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळात डी पी, डी पी म्हणजे कोण, ही पहिली स्पर्शिकाखंड आणि डी क्यू म्हणजे कोण, दुसरी, म्हणून हे दोन स्पर्शिकाखंड आहेत असं मी सांगितलंय. परत काय सांगलं, साध्य काय करायला सांगितलं आपल्याला. आता पहा साध्य करत असताना काय सांगितलं की बाजू डी पी आणि डी क्यू हे काय करायचे आहे, ते एकरूप सांगायचे आहेत.
मग आता रचना करत असताना मी काय केलं, हे ए पी जोडून घेतली, ए क्यू जोडून घेतली आणि ए डी पण जोडून घेतली, म्हणून इथं जोडले म्हणून दाखवले. परत आता सिद्धतेमध्ये आपल्याला जो पक्ष लिहिला आहे तोच पक्ष इथं मांडला. तर मग मी काय म्हणलं, डी क्यू आणि डी पी आणि डी क्यू हे दोन स्पर्शिका खंड आहेत. हे लक्षात आल्यानंतर मी या दोन त्रिकोणाबद्दल बोलत असताना जेव्हा मी एवरून पीला जोडल्या गेलोय तर ही त्रिज्या या स्पर्शिका खंडाला टाकली तर इथं नव्वद अंशाचा कोन आणि इथे पण नव्वद अंशाचा कोन व्हायला, म्हणून मी म्हणलं की ए पी डी हा नव्वद अंशाचा आहे आणि A D A Q D पण नव्वद अंशाचा आहे आणि दोघे पण एकमेकांना एकरूप आहेत, कारण की ते काय व्हायले, नव्वद अंशाचे व्हायले, कोणत्या प्रमेयानुसार व्हायले, स्पर्शिकेच्या प्रमेयानुसार. तर आपल्याला आता लक्षात आलं की हे दोन्ही काटकोन त्रिकोण आहेत, पहिला आणि दुसरा. म्हणून मी काय म्हटलं पहा, त्रिकोण ए पी डी व ए क्यू डी हे काटकोन त्रिकोणामध्ये आपल्याला लक्षात आलं की angle A Q A P D आणि ए क्यू डी हे दोघं काय आहेत, नव्वद अंशाचेच आहेत. मग आपण काय केलं, परत बाजू ए पी पहा हे जे दिसायली ती जोडली होती कारण ती त्रिज्या होती, तशीच ए क्यू पण काय होती, त्रिज्या होती. ह्या दोन्ही त्रिज्या एकमेकांना काय आहेत, एकरूप आहेत. तशाच या काटकोन त्रिकोणामध्ये आपल्याला परत लक्षात आले की हा कर्ण जो आहे दोघांमध्येही समान आहे. तर या पूर्ण आकृतीमध्ये इथल्या आपल्याला लक्षात आले की त्रिज्या आणि कर्ण समान झाला, जो उर्वरित भाग राहिला म्हणजे या स्पर्शिका खंडाचा बाहेरील जो डी पी आणि डी क्यू आहे, तर ह्या दोन बाजू समान झाल्यामुळे जे उर्वरित तिसरा भाग आहे तो पण काय होईल, समानच होईल. म्हणजे कसा, बाजू डी पी एकरूप होईल डी क्यूला. तर हे कशावरून सिद्ध करू सांगू शकलो आपण, एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजूवरून सांगणार की डी पी हा एकरूप आहे बाजू डी क्यूला, म्हणजेच आपण डी पी बराबर डी क्यू सांगितलं आहे. ठीक आहे, या प्रश्नाचा स्क्रीनशॉट व्यवस्थितरित्या काढून घ्या आणि जर अजूनही कोणाला प्रश्न समजला नसेल तर हाच व्हिडिओ थोडा हळूहळू चालून बघून घ्या. ठीक आहे, यानंतर आपण यामधील दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रमेय बघूयात. ठीक आहे, लक्ष द्या, आपला आता सर्वात महत्त्वाचा जो प्रमेय आहे तो आहे चक्रीय चौकोनाचे प्रमेय. तर इथंच आपल्याला प्रमेय दिलेला आहे पण कृतीमध्ये दिलेला आहे तुम्हाला पुस्तकामध्ये. तर हे प्रमेय तुम्हाला तीन मार्काला बऱ्याच वेळाला आलेला आहे, कृतीमध्येच आलेला आहे, म्हणून हे कृतीमध्येच मी घेत आहे. ठीक आहे, तर पहा आता प्रमेय काय सांगायला की प्रमेय चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक असतात. तर हे तुम्हाला प्रश्न कसा विचारते येतं की खालील कृती पूर्ण करा म्हणून असा प्रश्न येईल तीन मार्कासाठी. तर पहा हा आपण प्रमेय कृतीमध्ये बघत आहोत. ठीक आहे, तर पहा प्रमेय तुम्हाला माहिती आहे की चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक असतात, हे आपण पाहत आहोत. तर पक्ष काय लिहिणार आता, तुम्हाला काय दिलेलं आहे पक्षामध्ये, तुम्हाला इथं बॉक्स दिलेला आहे रिकामा, त्या जागी तुम्हाला योग्य व्हॅल्यू लिहावं लागेल. तर पहा पक्षामध्ये काय सांगशाल की तुम्हाला चक्रीय चौकोन दिलेला आहे, चक्रीय चौकोनाचे नाव आपल्याला इथं काय करावं लागेल, व्यवस्थितरित्या लिहावं लागेल. की इथं काय म्हणते चक्रीय चौकोन, काय म्हणले पहा हा चक्रीय चौकोन आहे. तर इथं कोणता चक्रीय चौकोन आहे हे आपल्याला पहिले समजून घ्यावं लागेल आणि सांगावं लागेल की इथं काय आहे ते. ठीक आहे, तर तुम्ही मला व्यवस्थितरित्या सांगा की कोणता चक्रीय चौकोन दिलेला आहे. पहा बरं, नाव दिलेलं आहे तुम्हाला इथं दिसतंय बरोबर. तर ए बी सी डी हा काय आहे आपला चक्रीय चौकोन आहे. तर मग इथं नाव लिहायचं आहे, काय लिहिशाल की ए बी सी डी.
ठीक आहे, तर ए बी सी डी हा काय आहे आपला चक्रीय चौकोन आहे हे आपण सांगले. तर आपल्याला सिद्ध काय करायला सांगले की अँग अथवा सिद्ध काय करणार आपण, साध्य काय करणार की angle B plus angle D बरोबर किती आहे आणि अँगल पुढे दिलेला नाही आहे आणि अँगल सी सांगितलेला आहे. तर तुम्ही काय करशाल हे सांगायचं आहे तुम्हाला. आता इथं तुम्हाला लक्षात येत असेल तर पहा इथे चार अँगल दिलेले आहेत, चार कोन दिलेले आहेत, angle A, angle B, angle C आणि अँगल डी. तर आता तुम्हाला माहिती आहे प्रत्येक कोन किती अंशाचा राहील, नव्वद अंशाचाच राहील. ठीक आहे, हा नव्वद, हा नव्वद, हा नव्वद आणि हा नव्वद, तर सगळे मिळून तीनशे साठ होऊन जातील. ठीक आहे, तर मग तुम्हाला लक्षात येत असेल तर पहा या दोन अँगलची बेरीज इथे एकशे ऐंशी दिली असेल तर angle B plus angle D हे पण किती होतील, हा नव्वद आणि हा नव्वदचा मिळून किती होईल, एकशे ऐंशी अंशाचाच होईल. ठीक आहे, तर आता angle B plus angle D एकशे ऐंशी झाला तर angle A plus angle C एकमेकांच्या पूरक समोरासमोरील कोन पण काय होतील एकमेकांसोबत येतील. तर आपण या दोघांची पण अँगलची बेरीज काय सांगणार पहा, अँगल ए प्लस अँगल सीची बेरीज काय लिहिणार, एकशे ऐंशी लिहिणार. ठीक आहे, लक्षात आलं आपल्याला की angle B plus angle D बरोबर एकशे ऐंशी सांगायचं आहे आणि angle A plus angle C पण हा काय सांगायचा आहे एकशे ऐंशी. ठीक आहे, आता सिद्धतेत सिद्धता काय लिहिणार आपण, साध्यता आपल्याला करायचं आहे की angle A sorry angle B plus angle डीची बेरीज काय सांगायची पहा, अँगल बी प्लस अँगल डीची बेरीज एकशे ऐंशी सांगायची आहे आणि अँगल ए आणि अँगल सीची बेरीज पण एकशे ऐंशी सांगायची आहे, हे आपल्याला साध्य करायचं आहे. ठीक आहे, तर मग सिद्धतेमध्ये काय लिहिलं आपण की अँगल ए डी सी हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस ए बी सी हा आंतरखंडित केला. आता काय म्हणायला त्यानं पहा, अँगल ए डी सी दिले आहे पहा, अँगल इथून पहा लक्षात घ्या, अँगल ए डी सी हा कोन दिलेला आहे म्हणते, अँगल ए डी सी हा आंतरलिखित कोन केला असून त्याने ए बी सी खंडित केलाय. हा कोन केलाय तर हा ए बी सी काय झाला, खंडला. तर आता त्या आंतरलिखितच्या प्रमेयानुसार तो आपण काय सांगणार, निम्मा सांगणार. काय सांगणार, उर्वरित कोन अर्धा सांगणार. मग निम्मा कसं, अँगल ए डी सी बरोबर हाफ ऑफ मेजर कंस लिहावं लागेल, जो उर खंडित झालेला भाग आहे तो काय सांगणार आपण, अर्धा सांगणार. तर मग इथं काय सांगणार पहा, खंडित केल्यानंतर अँगल ए डी सी बरोबर एक छेद दोन, सो मेजर कंस कोण खंडला ते सांगायचं आहे आणि तो काय असेल आता, निम्मा असेल. मग मला इथं सांगा जो खंडलेला आहे अँगल ए डी सी बरोबर हाफ ऑफ मेजर कंस कोण खंडलेला होता, इथून पहा अँगल ए डी सी हा अर्धा, याच्या अर्धा, ठीक आहे, ए बी सी जो मेजर कंस आहे तो इथं लिहायचा ए बी सी लिहिला आपण. आता परत पहा, आता तसंच इथं जसं आपण सांगितलं की ए डी सी हा आंतरलिखित झाला होता तेव्हा खंडला होता ए बी सी, तर मग मेजर कंस काय झाला, निम्मा झाला ए डी सीच्या. तर तसंच इथं सांगायचं आहे. तर आता काय म्हणते, तसेच आपण जसं ए डी सी सांगितला होता तर आपल्याला काय सांगायचं आता, उर्वरित जो भाग राहिला होता आता याला घ्यायचा आंतरलिखितमध्ये, लक्षात घ्या हा काढून घ्या आता इथून ब्ल्यूनं आणि याला सांगा जे उर्वरित भाग आहे ना हा, याला काय सांगितलं, जर मी ब्ल्यूनं टिक केलंय हा आंतरलिखित घ्या आणि खंडलेला भाग हा घ्या, कोण ए डी सी. जर आता अँगल ए बी सी हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस ए डी सी आंतरखंडित केला आहे. तर त्यांना आंतरखंडित केला असेल तर अँगल कोणाच्या, अँगल ए बी सीच्या, कारण अँगल ए बी सीचा आंतरलिखित झाला तर याच्या निम्मे पहा, याच्या निम्मे कोणाला, हाफ ऑफ मेजर कंस ए डी सी आहे. तर हे झालं समीकरण दोन. आणि याच्या आधी आपण समीकरण एकमध्ये काय सांगितलं होता, अँगल ए डी सी हा अर्धा ए डी सीच्या अर्धा आहे, कोण, मेजर कंस ए बी सी, बरोबर आहे. मग आपल्याला लक्षात आले हे दोन्ही समीकरण सांगितले तर आपण काय करावं आता, समीकरण एक आणि समीकरण दोन काय करूयात, दोघांची बेरीज घेऊयात, सोबत घेऊयात, म्हणजे कंपेअर करूयात समीकरण एक व समीकरण दोन वरून. तर मग पहा बरं आता समीकरण एक आणि दोन कोण आहे, समीकरण हा एक आहे, समीकरण दोन आहे, या दोघांची बेरीज केली तर angle A D C plus angle A B C होईल, angle A D C plus angle, आता हा दुसऱ्या अँगल मग कोणता होता, ए बी सी, या दोघांची बेरीज केली समीकरण एक अधिक समीकरण दोनची, angle A D C plus अधिक sorry angle A D C अधिक अँगल ए बी सी या दोघांची बेरीज केली. मग आता पहा समोर कोण भाग आहे त्याच्या, एक छेद दोन हाफ ऑफ मेजर कंस ए बी सी, इथं काय लिहावं लागेल मग, हा उर्वरित भाग हाफ ऑफ मेजर कंस कोण आहे, ए बी सी, ठीक आहे, ए बी सी. मग पुढे काय लिहिशाल, आता ह्याची बेरीज सोबत ह्या, कारण या दोघांची बेरीज केली तशी या दोघांची बेरीज करायची, कारण अँगल ए डी सी अधिक अँगल ए बी सी झाला तर बरोबर एक छेद दोन मेजर कंस ए बी सी अधिक एक छेद दोन मेजर कंस ए डी सी लिहून आहे. तर हे कशावरून सांगितलं आपण, समीकरण एक व समीकरण दोनच्या मदतीनं, कारण त्या दोघांची बेरीज केली आपण, ठीक आहे. तर आता काय करणार पहा, इथे दोन्ही जागी एक छेद दोन एक छेद दोन दिलेलं आहे, तर मी काय करणार, या दोघांमधून एक छेद दोन काय करणार, कॉमन काढणार, बाहेर काढणार. तर मी बाहेर काढल्यानंतर पहा एक छेद दोन बाहेर गेला तर इथं काय आहे, मेजर कंस ए बी सी आहे, तर हे इथं जशाला तसं लिहून टाकायचं आहे. मेजर कंस काय लिहिणार, ए बी सी होता, ए बी सी लिहिलं आहे, फक्त याच्यामधून आपण काय केलं, हाफ बाहेर काढला. आता तुम्हाला एक लक्षात यायला असेल की मेजर कंस हा अर्धा होता आणि मेजर कंस ए डी सी हा अर्धा होता. लक्षात घ्या, मेजर कंस ए बी सी हा अर्धा भाग आहे आणि मेजर कंस ए डी सी हा अर्धा भाग आहे, आणि दोघांना जोडलं पहा, हे अर्धा भाग इतका आणि हा अर्धा भाग इतका, दोघांना जोडलं तर काय व्हायला, पूर्ण वर्तुळ तयार व्हायले. तर तीनशे वर्तुळाचं तुम्हाला माप माहीत आहे किती आहे, तीनशे साठ अंश माहीत आहेत आहे. मग आपण काय करणार, एक छेद दोन गुणिला तीनशे साठ, आ असं का केलंय, कारण आपण ए बी सी हा अर्धा वर्तुळ आणि ए डी सी हा अर्धा कंस या दोघांना बेरजेमध्ये लिहिलंय, तर दोघांची बेरीज किती व्हायला लागली, तीनशे साठ व्हायला लागली. मग इथे काय केलं आपण, तीनशे साठ लिहिलंय, मग एक छेद दोन गुणिला तीनशे साठ, तर हे कसं काय सांगितलं पहा, इथे लिहून दिलंय कंस ए बी सी आणि कंस ए डी सी यांना मिळून काय झालं, पूर्ण वर्तुळ तयार झालं आणि पूर्ण वर्तुळाची बेरीज तीनशे साठ होती. तर मग आता एक छेद दोन गुणिला तीनशे साठ आहे, तर दोन तीनशे साठला भागलं तर इथं किती मिळालं आपल्याला, एकशे ऐंशी अंश. तर हे कशाचं उत्तर झालं, तर हे उत्तर झालं आपल्याला माहिती आहे angle A D C plus angle A B C, म्हणजे कोण, अँगल ए डी सी म्हणजे अँगल डी आणि बीचं आपल्याला का माप मिळालं, एकशे ऐंशी मिळालं. लक्षात येत नसेल तर इथं पुढे लिहा, अँगल कोण आहे, angle D plus angle B बरोबर एकशे ऐंशी मिळाला, ठीक आहे. मग त्याचप्रमाणे आता उर्वरित भाग कोण राहिला, त्याचप्रमाणे अँगल ए आणि अँगल सी किती असेल, तो एकशे ऐंशी असेल तर हे एकशे ऐंशी असेलच, ठीक आहे. अशा प्रकारे आपला काय झाला, हा प्रमेय आपला काय झाला, पूर्ण झाला. या प्रमेयाचा तुम्ही व्यवस्थितरित्या स्क्रीनशॉट काढून घ्या जर हा प्रमेय कोणाला कळाला नसेल तर हाच व्हिडिओ थोडा स्लोली बघून घ्या. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा जेणेकरून त्यांचा फायदा होईल. आणि आजचा व्हिडिओ व्यवस्थितरित्या बघून घ्या, कारण की हे दोन्ही प्रमेय बोर्डला खूप वेळा आलेले आहे तीन मार्कासाठी. ठीक आहे, आणि हेच व्हिडिओ आपल्या मित्रांना पण शेअर करा जेणेकरून त्यांचा फायदा होईल. आणि जो कोणी आपल्या चॅनलला नवीन आला असेल त्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.